बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपलं नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. देगलूरमध्ये नवरात्री उत्साहात सुरू, देवीच्या आराधनेत भक्तांची मोठी गर्दी. देगलूरमध्ये नवरात्री महोत्सवाला भव्य आणि उत्साही सुरुवात झाली आहे. शहरातील विविध ठिकाणी देवीची मूर्ती स्थापित करण्यात आली असून मंदिर आणि मंडळांमध्ये भक्तांची मोठी गर्दी दिसत आहे. पहिल्या दिवसाच्या घटस्थापनेच्या विधीनंतर देवी दुर्गेची आराधना करत भक्तांनी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. मंदिरांमध्ये भव्य आरती आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात अनेक भक्तगण सहभागी होत आहेत. यावेळी जयकारे, आरत्या आणि धार्मिक गाण्यांनी वातावरण भक्तिमय झाले आहे. देगलूरमध्ये या वर्षी नवरात्रीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दांडिया, गरबा स्पर्धा आणि अनेक अन्य कार्यक्रमांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. शहरातील प्रत्येक चौकात सजावटीचे आणि रोषणाईचे काम पूर्ण झाले असून नवरात्रीच्या 9 दिवसांत या कार्यक्रमांची धूम पाहायला मिळणार आहे. प्रशासनाकडून देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले जात आहे. तर हे होते आजचे ताजे बातमीपत्र. पुन्हा भेटूया पुढच्या बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये दुर्गा देवीची स्थापना प्रत्येक गल्ली वाडामध्ये या ठिकाणी दुर्गा देवी स्थापना होत आहे. आणि आपण आज पाहू शकता, देगलूर शहरामध्ये देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने आज कडक बंदोबस्त या ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. आज दुर्गा देवीची स्थापना होत आहे आणि आज कशा पद्धतीने आपल्या पोलीस स्टेशनतर्फे बंदोबस्त करण्यात आलेला आहे?
आज पोलीस स्टेशन देगलूरच्या वतीनं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज जागोजाग चौकात बंदोबस्त करण्यात आहे.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी ताई उपस्थित आहेत. काय सांगणार आहोत ताई, आज दुर्गा देवीची स्थापना आहे, घटस्थापना आहे, तर आजपासून 9 दिवस कशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण भक्तीचं आयोजन करण्यात येईल?
आणि 9 दिवसाचे जे आपले नवरात्राचा उत्सव आहे, ते सुखसमृद्धीने जावे आणि आम्ही नवीन नवीन काहीतरी मुलींना आणि महिलांना काहीतरी गेम्स वगैरे ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळे ह्याचे आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही करणार.
वेगवेगळे आज आपण पाहू शकता उपनगर अध्यक्ष यांच्या निवासस्थानी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपण पाहू शकता देगलूर शहर हा साधू संतांचा शहर आहे आणि साधू संतांच्या शहरामध्ये आज आपण पाहू शकता प्रत्येक सण, प्रत्येक दिवाळी, दसरा असे कोणतेही सण असू द्या, या ठिकाणी सर्व जातीपाती एकत्र येऊन मिळून मिसळून या ठिकाणी करतात. आणि आज आपण पाहू शकता दुर्गादेवी स्थापना दिवस आहे आणि दुर्गादेवी स्थापना दिवशी आज किती आनंदामध्ये संपूर्ण देगलूर शहर गजबजलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी पाहू शकता दुर्गादेवीची स्थापना मोठ्या थाटामाटामध्ये आणि उत्साहामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि आज आमच्यासोबत उपस्थित आहेत माजी उपनगर अध्यक्ष साहेब. आज दुर्गादेवी स्थापना आहे, आपण कशा पद्धतीने 9 दिवसाचा सण या ठिकाणी साजरा करत आहोत?
सर्वप्रथम मी देगलूरवासियांना नवरात्रोत्सवाचे हार्दिक शुभेच्छा देतो. आपण जो प्रश्न विचारला की 9 दिवस कोण्याप्रमाणे उत्सव साजरा करत, 9 दिवस देवीचे वेगवेगळे जे रूपं असतात त्या रूपामध्ये देवीची घटस्थापना आज सुरुवात झाली आहे. 9 दिवस वेगवेगळ्या रूपामध्ये देवीची पूजा आरती केली जाते. आणि 9 दिवस अतिशय उत्साहात हिंदू समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव करतात. देगलूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात करतात. तर मला ह्या निमित्ताने हे सांगायचं बा, देगलूर शहरातील लोकांनी हा उत्सव एक सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं हा उत्सव साजरा करावा. देगलूर शहर हा कधी म्हणजे समाज भेदभाव केलेला समाज नाही. या ठिकाणी सर्व समाजाचे लोक सुखी समाधानी आनंदाने राहतात. तर मी देवीचरणी हेच प्रार्थना करेन की हा उत्सव सर्व लोकांना समर्पित राहतो, आनंदात पार पाडावं.
आनंदात पार पडतो.
सगळ्यांनी व्यवस्थित काही गालबोट न लावता हा उत्सव पार करावा. पुन्हा एकदा देगलूर शहराच्या सर्व लोकांना मी.